कथेचं नाव यशोदा, लेखक कल्लाप्पा ज्योतिबा पाटील. एप्रिलच्या दुपारचं ऊन जणू आग ओकत होतं. गजबजलेल्या शहराचे सगळे रस्ते आज पंधरा दिवस झाले निर्जन झाले होते. न दिसणाऱ्या कोरोना नावाच्या विषाणूच्या भीतीनं आणि स्वयंशिस्तीनं प्रत्येकानं स्वतःला घरात कोंडून घेतलं होतं. मेडिकल दुकाने, दवाखाने सोडले तर सगळीकडचे शटर्स बंद झाली होती. सगळीकडे शुकशुकाट होता. अशा परिस्थितीत हातावर पोट भरणाऱ्यांना एकच प्रश्न पडला होता, आता जगायचं कसं? या अवस्थेतून प्रतिकूल परिस्थितीत जगणारी माणसं पोटासाठी, जगण्यासाठी धडपडत होती आणि एक मार्ग काढत होती. अशा लॉकडाऊनच्या भर दुपारी कृष्णरावच्या घरी नेहमी धुणी भांडी करणारी यशोदाबाई कृष्णरावच्या घरी येत होती. चौकात पोलिसांचा पहारा होता. पोलिसांना न पाहिल्यासारखं करून गाही गाही जाणाऱ्या यशोदाबाईंना एका पोलिसांना हाक मारली, ए हे म्हातारे, अगं कुठे निघालीस? तोंडाला मास्क लावलेली घाबरलेली यशोदाबाई मागील कुठला तरी डॉक्टरना औषध लिहून दिलेला कागद दाखवत ती म्हणाली, अव अहो मेडिकलमध्ये औषधांना आले या. कोरोनाच्या भीतीनं यशोदाबाईच्या हातातील कागद लांबनच बघत तो पोलीस बोलला, बरं बरं, लगेच औषध घ्यायचे आणि घर गाठायचं. तोंडाचा मास्क काढायचा नाही, कळलं का? प्रत्येकाला सर्वात जास्त भीती मरणाची असते. या भीतीतून कोरोनाला रोखण्यासाठी प्रत्येकानं तोंडाला मास्क लावला होता. हा तोंडावरचा मास्क व्यवस्थित करत यशोदाबाईनं हा हा लगेच जाते असं म्हणत चौक पार केला. घाबरलेल्या उन्हानं घामेजलेली यशोदाबाई कृष्णरावच्या घरी पोहोचली. दारावरशी बेल वाजवली. कृष्णरावनी दार उघडलं तर कृष्णराव आश्चर्यचकितच झाले. ते म्हणाले, हो यशोदाबाई, पोलिसांनी तुम्हाला चौकातून सोडलंच कसं? आणि इतकी धावपळ करून या कोरोनाच्या काळात आपला जीव धोक्यात घालून कशाला आलास? आ? घामेजलेल्या यशोदाबाईला कृष्णरावच्या पत्नी राधिकानं पाण्याचा ग्लास दिला. तसं संकोचल्या होऊन यशोदाबाई म्हणाल्या, मालकीनबाई, आम्ही घेते की पाणी. पाण्याचा ग्लास हातात देत राधिका म्हणाली, अहो, आमच्यासाठी पोलिसांचा ससेमिरा चुकवत येत आलात. घ्या घ्या पाणी. आपुलकीनं दिलेलं पाणी पिताना तिचं भर उन्हात मन तृप्त झालं. रोजच्या प्रमाणे यशोदाबाईंनी धुणी भांडी केली. घरी जायला निघताच कृष्णराव आपली पत्नी आणि मुलांच्या समोर यशोदाबाईला म्हणाले, यशोदाबाई, या कोरोनाचा संसर्ग जीव घेणा आहे. तू थोडा दिवस घरीच थांब. हे बघ, वाटल्यास तुला काम न करताही पगार देतो. कृष्णरावचा हा सल्ला ऐकताच यशोदाबाईच्या डोळ्यातून आपोआप अश्रू आले. पदरानं डोळं पुसत त्या म्हणाल्या, मालक, मला बसून पगार द्याल हो, पण किती दिवस फुकटचा पगार देणार? माझे हात थांबले तर काम थांबेल. बोलता बोलता त्या गप्प झाल्या. तसं कृष्णरावना यशोदाबाईची दया आली आणि म्हणाले, यशोदाबाई, हे बघ, तू काळजी घेऊन कामावर येत जा आणि तोंडावर मास्क लावून ये, कामावर येत जा. असं म्हणताच मगाशी असणारा तिच्या चेहऱ्यावरचा तो तणाव क्षणात दूर झाला. पैशासाठी नव्हे, पोटासाठी नव्हे, तर कृष्णराव आणि त्याच्या कुटुंबाने यशोदाबाईला दिलेल्या आधारामुळं, त्याने दिलेल्या आपुलकीच्या वागणुकीमुळं ती त्यांना मदत करायला धडपडत होती. त्या दिवशी यशोदाबाई आपल्या खोलीवर आली, जेवण करून झोपली, पण तिला झोपच येईना. तिला पाच वर्षापूर्वीचा काळ तो आठवायला लागला. तिच्यावर आलेली संकट, त्यावेळी कृष्णरावने केलेली मदत, दिलेला आधार, त्यांच्यात असणारी माणुसकी यशोदाबाईच्या डोळ्यासमोरून सरकू लागली. रंगानं सावळी, मनानं निर्मळ, अंगावर जुनी नऊवारी साडी, त्यासाठी ती सड पातळ अंगकाठीची ही सत्तरीतली यशोदाबाई म्हणजे कष्टाचं प्रतीक आणि तितकीच प्रामाणिक. पाच वर्षापूर्वी एका बिल्डिंगच्या कामावर यशोदाबाई आणि तिचा नवरा ते दोघ जण कामाला येत होते. या वृद्ध जोडप्याचा कष्टाळूपणा, प्रामाणिकपणा पाहून त्या बिल्डिंगचा मालक कृष्णराव एक दिवस म्हणाला, यशोदाबाई, तुम्ही दोघ जण आपलं घर असल्यासारखं राबताय, इथल्या सामानाची काळजी घेताय. तुमच्यासारखी प्रामाणिक माणसं कवचित भेटतात. मालकाचं विश्वासाचं बोलणं ऐकून यशोदाबाईंना ग्रीष्मातल्या रोपट्याला पाणी मिळाल्यानं रोपट्याला जे सुख समाधान मिळतं तसं समाधान मिळालं होतं. ते समाधान चेहऱ्यावर दिसत होतं. त्यावेळी म्हणाल्या, अहो मालक, अहो इमानदारीनं वागलेलं देवा दरबारी ही वाया जात नाही. चोरी लबाडी केलेलं आणि अंग राखून काम केलेलं कधी बी टिकत नाही बघा. अशी माझी आई सांगायची. आपण कसं वागतोय हे कोणी नाही बघितलं तरी देव बघत असतोय बघा.
अडाणी यशोदाबाई बोलताना आपली आईच बोलते असं वाटून कृष्णराव यशोदाबाईत आई बघायचा. भर उन्हात एक दिवस या बिल्डिंगचं काम करताना यशोदाबाईच्या नवऱ्याला चक्कर आली. दवाखान्यात ऍडमिट केलं, उपचार केलं, पण यश आलं नाही. यशोदाबाई आणि तिचा नवरा यांची लग्नाच्या सात फेऱ्यापासून एकमेकांना सोबत होती. आज मात्र यशोदाचा नवरा तिला तिच्या भाड्याच्या घरी सोडून तो देवा घरी गेला. पतीच्या जाण्यानं यशोदाबाई पुरती खचली. गावी जावं तर गावी थोडी शेती आहे, ती नापीक आहे, घर आहे ते जुनं छोटंसं आहे. दोन मुलांना मोठं करण्यात आयुष्य गेलेलं. दोन्ही पोरांनी काही वर्षापूर्वी गाव सोडलेलं. तेही मिळेल ते काम करत मोठ्या अटीतटीनं आपला संसार गाडा चालवतात, मोठ्या जिकिरीनं आणि काटकसरीनं. संसार पेलणाऱ्या पोरांना आपला भार नको म्हणून यशोदाबाई आणि तिच्या नवऱ्यानं दहा वर्षापूर्वी गाव सोडलं होतं. आलेल्या परिस्थितीशी टकरा देत हे म्हातारं जोडपं जगत होतं. कवा तरी ही दोघं आपल्या लेकाकडे एखादा दिवस जायचे. त्यांची जगण्याची तारांबळ बघून येताना आपल्याकडील काही पैसा त्यांच्या हातावर ठेवायचे. पण आता यापुढे जगायचं कसं? पतीविना दिवस काढायचं कसं? वरणात पाणी वाढवून जेवणाऱ्या लेकांकडं आपण जावं तर ते दूर सारणार नाहीत, पण आपल्या भारानं त्यांचंही जगणं मुश्किल होईल. त्यापरीस आपला हातपाय हलतात तवर इथंच राहू की काय, अशा अनेक विचारांचं काहूर उठलेल्या मनस्थितीत यशोदाबाई तिने सांझीला डोक्याला हात लावून गप्प बसली होती. आणि त्याच वेळी तिथं कृष्णराव आले. यशोदाबाई, ओ यशोदाबाई. तेव्हा ती हाक ऐकून भानावर येत सावरत डोक्याचा हात काढला. न बोलणाऱ्या यशोदाबाईला कृष्णराव म्हणाले, यशोदाबाई, कसला विचार करतेस? हे बघ, पुढील महिन्यात ही बिल्डिंग पूर्ण होईल. तिथल्या तळमजल्याच्या खोलीत तू राहा आणि काय अडचण आली तर मला सांग. जगण्याचा एक टेकू मिळतोय हे ऐकून तिचा एक सूर आवळला. अहो मालक, अहो तुम्हास त्या खोलीचं इतकं भाडं कुठून देऊ मी? चार घरची भांडी धुनी करते, त्यात पोराचं भागतं आणि या खोलीचं भाडं कसं देऊ? त्या परास हे शहर सोडावं म्हणतोय. आतापर्यंत कृष्णरावाने यशोदाबाईचं जगणं, वागणं आणि राहणं ऐकलं होतं, पाहिलं होतं. ते आठवून म्हणाले, यशोदाबाई, लेकांना त्यांचं जगणं त्यांना पुरे होत असेल तर त्या तुझीभर कशाला घालते? या बिल्डिंगसाठी तू खूप राबलीस, तेव्हा तू या बिल्डिंगच्या तळमजल्याच्या खोलीत राहा.
हे ऐकून म्हातारपणात ही स्वाभिमान असलेली यशोदाबाई म्हणाली, अहो मालक, आम्ही राबलेल्याचं पैसे दिलासा, आम्ही काय फुकट राबलो नाही. आणि आता भाडं न देता या बिल्डिंगमध्ये कसं राहायचं? समजुतीच्या भाषेत कृष्णराव सांगायला लागले, हे बघ यशोदाबाई, तू या बिल्डिंगच्या भाडेकरूंना मोटर सुरू करून पाण्याची टाकी भरून ठेवायची, सायंकाळी तळमजला पार्किंगच्या ठिकाणची लाईट सुरू करायची आणि रात्री बंद करायची. रात्री झोपताना मुख्य गेट बंद करायचं आणि ती सकाळी पहाटे गेट उघडायचं. तळमजला आणि पार्किंगची जागा हे पण स्वच्छ ठेवायची. बस एवढं काम करशील का नाही? कामात आनंद मानणाऱ्या यशोदाबाईच्या चेहऱ्यावरची काळजी ही दूर झाली. कामासाठी आणि दुसऱ्याच्या सेवेसाठीच काही माणसांना देवाने जन्माला घातलेलं असतंय. अशी ही यशोदाबाई कामात राम आणि कामानंतर आराम समजून म्हणाली, होय, ही सगळी कामं करेन मी, होय. खुशीनं कृष्णराव म्हणाले, यशोदाबाई, काम हेच, तू राहणार त्याचं भाडं. आता तर राहशील की नाही या बिल्डिंगमध्ये? यशोदाबाईंनी मानेनं होकार दिला आणि तिचा राहण्याचा कायमचा प्रश्न सुटला होता. पोटा पाण्यासाठी, इतर खर्चासाठी ती चार घरची दोन्ही भांडी करायची. कृष्णराव आपल्या बिल्डिंगकडं आठवड्यातून एकदा यायचे. यशोदाबाईची विचारपूस करायचे. घरातून येताना कधी तिच्यासाठी ब्रेड आणायचे तर कधी घरातून कृष्णरावची पत्नी घरी गोडधोड केलेला पदार्थ यशोदाबाईसाठी द्यायची. तेव्हा गोडधोड नौका पदार्थ बघून कृष्णरावना यशोदाबाई म्हणायचे, अहो मालक, अहो एका परक्या म्हातारीला कशापायी इतकं सारं करताय? यावर कृष्णराव क्षणभर स्तब्ध व्हायचे आणि म्हणायचे, हे बघ यशोदाबाई, या बिल्डिंगसाठी तू राबलीस, आता इथं सारी जबाबदारी यशोदाबाई तू सांभाळतेस, त्यामुळे मी घरी बिनधास्त असतोय. यापुढे तू स्वतःला परक समजू नकोस, येते लक्षात? कृष्णराव बोलताना तू स्वतःला परक समजू नकोस असं म्हणताच यशोदाबाईच्या डोळ्यातून नकळत पाणी टिपकलं. यशोदा म्हातारीच्या डोळ्यातून पाझरलेलं पाणी कृतज्ञता आणि धन्यता दर्शवत होतं. त्याकडे न पाहिलं असं दर्शवत कृष्णराव म्हणाले, यशोदाबाई, उद्या दसरा आहे, इथं सकाळचा स्वयंपाक बनवू नको, तुला घरी जेवायला बोलावलंय. यशोदाबाईला आज खूप आनंद झाला. प्रामाणिकपणे राबल्याचं कष्टाचं फळ मिळतंय असं तिला वाटायला लागलं. म्हातारपणात पोटाच्या भुकेपेक्षा मायेचं आणि आपुलकीची भूक ही जाम लागलेली असते. दसऱ्याच्या दिवशी यशोदाबाई कृष्णरावच्या घरी यायची ही तिची पहिलीच वेळ होती.
कृष्णरावची पत्नी राधिका हिनं यशोदाबाईला पाणी दिलं, हसत मुखानं स्वागत केलं. कृष्णराव आणि मुलांना प्रथम जेवायला दिलं, त्यानंतर आपल्यासोबत यशोदाबाईला जेवायला बोलावलं. तशी यशोदाबाई थोडं संकोचून म्हणाली, मालकीनबाई, मी जेवण बिल्डिंगमध्ये घेऊन जाते आणि तिथं जेवते. तसं मायेनं आणि आपुलकीनं राधिका म्हणाली, मावशी, अहो तुम्ही आमचे आहात, माझ्यासोबत जेवलं पाहिजे. अहो तुम्ही आमची जबाबदारी आपलेपणाने तिथं पार पाडता. तुम्हाला काही लागलं तर संकोच न करता सांगत चला, या बसू आपण दोघी जेवायला. असं म्हणत राधिकानं जेवणाचे दोन ताटं मांडली. जेवायला सुरुवात करताना यशोदाबाईच्या डोळ्यात पाणी आलं. मिळणाऱ्या प्रेमानं, आपुलकीनं, मायेनं तिच्या डोळ्यातून आभाधारा टिपकल्या. खूप दिवसानं सुख गवसल्याचा आनंद यशोदाबाईच्या चेहऱ्यावर दिसत होता. जेवणं झाली. राधिका स्वयंपाकघरात झाडू मारून फरशी पुसेपर्यंत सत्तरीतल्या यशोदाबाईंनी बाहेर ठेवलेली निमी भांडी घासली. अहो मावशी, काय करताय? अहो तुम्हाला जेवायला बोलावलं होतं, भांडी घासायला नाही. तिथून उठा पाहू तुम्ही, उठा, असं राधिका बोलेस तोवर आयुष्यभर भांडी घासलेल्या यशोदाबाईंनी बोलत बोलत चुटकी सरशी सगळी भांडी घासून धुवून स्वयंपाकघरात नेऊन ठेवली सुद्धा. खरंच खूप दिवसांनी राधिकाला भांडी घासण्याच्या कामातून आज पहिली वेळ सुटका मिळाली होती. घरातून निघताना राधिकानं यशोदाबाईला दसऱ्यानिमित्त एक छानशी नवी कोरी साडी दिली. त्यावेळी यशोदाबाई साडीला हात लावायला तयार नव्हत्या. मात्र यशोदाबाईच्या हातावर ती साडी ठेवत राधिका भावनिक होत म्हणाली, हे बघा मावशी, अहो आमच्या घरी कोणी वडीलधार माणूस नाही. तुम्ही आमच्या घरी आलायत, घराला घर पण आलं. हे बघा, ही साडी मी माझ्या मावशीला देते, नको म्हणायचं नाही. आज दसऱ्याचा सण आहे, अंगावर नवं वस्त्र घालायचं. ही साडी माझ्या मावशीला देते, नको म्हणायचं नाही. या वाक्यानं यशोदाबाईचं हृदय भरवून आलं. एक नातं मिळाल्याच्या आनंदानं डोळं भरून आपोआप सांडलं. राधिका एका ऑफिसात कामाला जायची, घरी येऊन स्वयंपाक, दोन्ही भांडी, स्वच्छता करायची, नोकरी आणि घरातली कामं या साऱ्या तिची तारांबळ उडायची. अनेक पावसाळा अनुभवलेल्या यशोदाबाईंना राधिकाचा एका भेटीतील बोलण्यातून, धडपडीतून राधिकाची होणारी तारांबळ ही ध्यानात आली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी यशोदाबाई कृष्णरावच्या घरी आली आणि राधिकाला म्हणाली, मालकीनबाई, तुम्ही मला मावशी म्हटला. माझ्या लेकीची नोकरी आणि घरकाम करताना लई वडाताण होते आणि मग तिच्यासाठी मी धुणी भांडी करायला रोज येणार, नको म्हणायचं नाही. लेकीचं नातं जोडून राधिकाला पुढं बोलूच दिलं नाही. त्या दिवसापासून आज दीड वर्ष होत आलं. यशोदाबाई रोज कृष्णरावच्या घरी येत, धुणी आणि भांडी करून जात. कृष्णरावही तिचा मोबदला तिला दरमहा पैशा रूपात देत. असं सारं आठवता आठवता बाहेरून कोणीतरी हाक मारली, यशोदाबाई, ओ यशोदाबाई. तशी यशोदाबाईची भूतकाळात गेलेली तंद्री भंग पावली. ती भानावर आली. कावरी बावरी होत अंथरुणातून उठताना, इतक्या रात्री कोण कशाला हाक मारत आहे असा विचार करत करत तिनं लाईट लावलं. खोलीचं दार उघडलं तर या बिल्डिंगमधील एक भाडेकरू म्हणाला, अहो यशोदाबाई, अहो इतक्या वर्षात हे बाहेरची लाईट बंद करायचं कसं काय विसरला तुम्ही? यावर यशोदाबाई काहीच बोलली नाही, एवढंच म्हणाली, बरं झालं सांगितलं सा, नाहीतर रातभर लाईट तशीच राहिली असते. अस्वस्थ म्हातारीला आज लाईट बंद करायचं भान राहिलं नव्हतं. सारे लाईट बंद केले, मनाची समजूत घालत खूप वेळानं तिला डोळा लागला. आता तर लॉकडाऊनमध्ये पोलिसांचा पारा कडक झाला होता. कृष्णरावच्या कुटुंबाची तिला सारखी आठवण व्हायची. त्यांची काळजी का कोण जाणे वाटायला लागली. त्यांच्यासाठी मदतीला धावण्याची ओढ तिला थांबवत नव्हती. निर्माण झालेल्या आपुलकीच्या त्या ओलाव्यातून रक्ताच्या नात्यापेक्षा मानवतेचं आणि माणुसकीचं नातं रुजलं होतं. म्हणून आशाच्या जोडलेल्या माणुसकीच्या अनाहूत नात्यानं ती अस्वस्थ झाली. चार दिवसानं पोलिसांचा ससेमिरा चुकवत कृष्णरावच्या घरी गेली आणि पाहते तर काय, तिथं घरात शांतता पसरली होती. साऱ्याच्या चेहऱ्यावर भीती आणि उरात काळजी घेऊन सारे गप्प होते. घरात कृष्णराव दिसत नव्हते. तसं घरातली शांतता भंग करत मोठ्या धाडसानं यशोदाबाईने राधिकाला विचारलं, मालकीनबाई, मला कुठं दिसत नाहीत? तसं राधिकाला हुंदका आवरता आला नाही. आज तिने यशोदाला मिठीच मारली. राधिकाला मिठीतून सोडवत धीर देत सत्तरीतील यशोदाबाई विचारू लागल्या, काय झालं ते तरी सांगशील की नाही, काय झालं? तसं डोळ्यातील अश्रून आवर घालत राधिका सांगायला लागली, मावशी मावशी तुम्ही गेला ना त्या दिवशी सायंकाळी ते भाजी घेऊन आले, बाजार आणला आणि त्यानंतर ते घरातून कुठेही गेले नव्हते बघा. चार दिवसानंतर काल त्यांना ताप आला, डोकं दुखायला लागलं म्हणून डॉक्टरांच्याकडे गेलं तर त्यांना तपासणीला घेऊन गेलेत बघा.
असं सांगताना राधिका रडायला लागली. रडता रडता सांगत होती, मावशी मावशी त्यांचा स्वॅब आज सकाळी घेतलाय. काय होईल हो मावशी, काय होईल? यशोदाबाई समजुतीनं सांगता सांगता फडाफडा बोलायला लागल्या. मालकीनबाई, काय काळजी करू नकासा. जळाला मेला कोरोना, साऱ्यांचं जिनं नकोसं केलंय, भिऊ नकासा तुम्ही. कोणा काय ताप येत नाही होय. तुम्ही म्हणतासा ना तसं काय बी होणार नाही बघा. मालकासनी काहीच नाही झालं. धीर आणि आधार देणारं बोलणं ऐकून राधिकाला जरा हायसं वाटलं. सोबतीला त्यांच्या घरी यशोदाबाई राहिल्या. रिपोर्ट कोरोना पॉझिटिव्ह येईल काय या भीतीच्या छायेखाली साऱ्यांची झोप उडाली होती. अन्नावरची वासना उडाली होती. घरात शांतता आणि शांतताच पसरली होती. दोन दिवसांनी कृष्णरावचा रिपोर्ट कोरोना निगेटिव्ह आला. साऱ्यांना आनंद झाला. चार दिवसानंतर तणावाखाली असलेल्या साऱ्यांचे चेहरे फुलले. कृष्णराव घरी आले. साऱ्यांनी लांबूनच त्यांचं स्वागत केलं. साऱ्यांच्या तोंडावर मास्क होतं. कृष्णराव घरात आले तसे वरच्या मजल्यावरच्या खोलीत क्वारंटाईन झाले. आठ ते दहा दिवस ते एकांतात राहणार होते. आपल्यामुळं आपल्या कुटुंबाला बाधा नकोय ही काळजी घेत होते. यशोदाबाई आपल्या खोलीवर जाऊन बिल्डिंगच्या लाईट, पाण्याची व्यवस्था काही दिवसासाठी तिथल्या एकावर सोपवून परत कृष्णरावच्या घरी आल्या. यशोदाबाई कृष्णरावच्या घरी स्वतःचं घर, कुटुंब समजून घराची झालोट, स्वच्छता, दोन्ही भांडी सहार करायची. सगळ्यात महत्वाचं ते काम म्हणजे तोंडाला मास्क लावून कृष्णरावना जेवणाचं ताट, नाश्ता, चहा हे सगळं वेळच्या वेळी कृष्णरावच्या खोलीत नेऊन द्यायचे. त्यांना कमी जास्त बघायची. जणू लेकाची काळजी एक माऊली घेत होती. कृष्णराव पहिल्या दोन दिवसात तापातून बरे झाले. आठ दहा दिवसात वरच्या मजल्यावरून खाली आले. तेव्हा कृष्णरावनी पत्नी राधिका, त्यांची दोन मुलं यांच्या समोर यशोदाबाईंना आज आई म्हणून हाक मारली, तिच्या पाया पडले. त्यावेळी यशोदाबाईच्या डोळ्यातून घाळाळा पडलेला अश्रू कृष्णरावच्या डोक्यावर पडले. ते जणू मातृत्वाचा अभिषेक घालत आशीर्वाद देत होते. आज कृष्णाला यशोदा मैया मिळाली होती. महिन्याच्या कृष्णाला पाळण्यात कायमचं सोडून आई देवाघरी गेली होती. त्या कृष्णरावला आज यशोदा मिळाली होती, आई मिळाली होती. तर राधिकानं यशोदाबाईशी केव्हाच मावशीचं नातं जोडलं होतं. यशोदाबाई म्हणून हाक मारणाऱ्या कृष्णरावची स्वतःच्या जीवाची पर्वा न करता यशोदाबाईंनी निस्वार्थ निरपेक्ष भावनेनं सेवा केली होती. मातृत्वाच्या हृदयातून केलेल्या सेवेनं यशोदाबाईला दोन पुत्रानंतर तिसरा कृष्णराव हा पुत्र मिळाला होता. हात जोडत हा कृष्णराव यशोदाबाईला म्हणाला, यशोदेनं कृष्णाचा सांभाळ केला होता, पण हा कृष्णराव या यशोदाबाईचा सांभाळ शेवटपर्यंत करणार आहे. आई, या कृष्णाच्या विनंतीला नाही म्हणू नकोस, आई नाही म्हणू नकोस. हात जोडून कृष्णराव यशोदाबाईला विनवणी करत होता. तर मनातलं बोलल्यामुळं राधिका ही खुशीनं डोळ्यात पाणी आणून म्हणाली, मावशी तू आमचेस, मावशी तू आमचेस आणि आता इथंच राहायचं. मावशी ही दुसरी आईच असते बघ, माहितीये ना तुला, तू इथंच राहायचं. साऱ्यांच्या प्रेम वर्षावानं चिंब झालेली यशोदाबाई खूप दिवसानं मिळणारं गोकुळचं सुख हे डोळ्यात साठवत आनंदाने डोळ्यातून नुसते आनंद अश्रू सांडत होते, आनंद अश्रू सांडत होते, आनंद अश्रू सांडत होते.